नवी मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई पालिका.
ही आमची प्रोसेस आहे.
सदर प्रक्रिया पूर्ण करून एकवीस बारा दोन हजार चोवीस पासून सदर कामास सुरुवात करण्यात येईल. वीस तारखेपासून, उद्यापासून. तसेच सदर काम पूर्ण होईपर्यंत सदर भागामध्ये टँकरद्वारे सकाळ संध्याकाळ पाणी पुरवठा करण्यात येईल.
रिक्वेस्ट नाही, मी आहे ना उपोषणाला बसलो बी आपलं नवी मुंबई पालिका.
आपणास विनंती करण्यात येते की आपण करण्यात यावे.
हॅलो,
इकडे द्या
महानगरपालिकेत ते पाण्याच्या संदर्भात प्रॉब्लेम. थोड्या वेळात तुम्हाला फोन.
नाही नाही नाही, हे चांगलं नाही वाटत हे.
वेळ लावला साहेब, वेळ लावला पण थोडा विचार लवकर लवकर करायला पाहिजे तुम्ही.
ह्या नाही नाही
सर, आम्ही असंच पितोय पाच वर्ष, कुणालाच बरं नाही वाटत.
नाही नाही कसं झालं, काय झालं, ते संस्था
बघितलं
कोणी बघू जरा इकडे.
साहेब.
आज दुसऱ्या कामासाठी गेलो.
राजकीय.
हे आम्हाला हे जे पॅराग्राफ आहे ना, हे मान्य आहे, मी वाचून दाखवल्यावर मान्य आहे.
हो हो, दाखवा.
त्याच्या खाली जर किती वेळ त्याला कालावधी लागणार आहे हे काम पूर्ण होण्यासाठी, त्यांना इथे परमनंटली नळ देण्यासाठी, ते त्याचे कालावधी टाका. आणि जर त्या कालावधीमध्ये त्यांच्या घरापर्यंत जर पण नळ नाही गेले तर आम्ही स्वतः, जे जबाबदार कोणी असतील, आम्ही स्वतः राजीनामा देऊ, याच्यामध्ये नमूद करून द्या. आणि ऐका साहेब, आणि जे लोक ऐका, जे लोक ह्याला जबाबदार आहेत, कारणीभूत आहेत, त्यांचा उल्लेखच नाही साहेब याच्यामध्ये.
एकदा मी स्वतः मी माझ्या सहीनं दिलंय. नाही नाही नाही, मी ऐका ना, मी मी लिहून दिलंय.
नाही, असू द्या ना साहेब, तुम्ही पण आम्हाला दोन वेळा आश्वासन दिलं ना साहेब.
म्हणजे माझ्या मी ह्यांना नाही सांगितलं, नाही नाही, मी कुणाला नाही सांगितलं, माझ्या खालच्या लोकांना मी स्वतः लिहून दिलं.
नाही, दोन वेळा तुम्ही पण आश्वासन दिलं ना
ओ लाईट.
आणि त्यांच्यावर कारवाई
साहेब.
नाही, पण मला तुम्ही आहे ना, आपण
करण्यात येईल.
नाही सर,
त्यांच्यावर कारवाई करण्यात
नाही बघा,
आणि ज्या लोकांनी
यावं ते लिहून द्या ना.
ह्याला ह्या हा
ज्या लोकांनी दिरंगाई केलेली आहे, ह्यांना दोन वर्ष
हा, त्यांच्यावर कारवाई काय केली?
त्यांच्याही त्यांच्याबद्दल काही लिहितं तुम्ही.
त्यांच्यावर अन्याय अत्याचार केलाय, ह्यांना पाणी भेटलं नाही, त्या अधिकाऱ्यांचं काय करणार आपण? जाधव साहेबांसारखे काही अधिकारी आहेत ज्यांनी यांना पाणी दिलं नाही.
त्यांच्यावर कारवाई नाही,
ते सांगतात की एक दीड दिवसांत पाणी जातं, पाणी टँकर तिकडे जातच नाही, काय होतच नाही.
ते गेलंच नाही.
हे शौचालयाच्या तिथून पाणी घेतात, गरम करतात, पितात. ह्यांच्या यासारख्या अधिकारी आहेत, यांच्यावरती काय कारवाई होणार सांगा?
हे जे अन्याय झालाय ना ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ते सुद्धा आम्हाला लेखीमध्ये द्या. आणि हे कधीपर्यंत पूर्ण होईल ह्याच्या आम्हाला लेखीमध्ये द्या. त्याच्यामध्ये जर नाही झालं तर
ते राहणार.
मी स्वतः, जे कोणी असतील अधिकारी साहेब, आम्ही आम्हाला कोणाशी काही घेणं देणं नाही आहे, आम्ही इथं राजकारण करण्यासाठी नाही बसलेलो आहोत, तर आम्ही स्वतः राजीनामा देणार असं आम्हाला लेखीमध्ये द्या साहेब.
आम्हाला अधिकाऱ्याशी नाही, आम्हाला काय माहिती आहे काय साहेब, की यांचा जो अहो एवढ्या रात्र नाही थांबत कोण
आपण आपण ऐका साहेब, आपण तुमच्या समोर जे आपण जे आपण बोलणं झालं ते मी आपण आता जाऊन घेऊन आता विनंती आहे की
घरांना हे लोक आहे ना टाळा मारून ते ब- घेऊन आले सगळे पोरं.
काहीच अर्थ नाही,
तुम्ही आता आमचं त्यांना
बंद करा, बंद करा हे.
काहीच अर्थ नाही.
आता आता दोन्ही तुमच्या मागण्या मान्य केल्या.
अहो, काय उपयोग नाही घेऊन.
उद्यापासून आपण त्याचे प- चालू करू आणि टँकरनं तोपर्यंत पाणी
त्याला मी सांगतो कसं लेटर द्या,
हम्म.
देऊ. तर आता
साहेब, तुम्ही उद्या चालू करणार, परत बंद
मी सांगतो त्याला लेटर कसं.
नाही नाही, असं असं कसं करेल
करणार, त्याला काय अर्थ नाही ना.
नाही नाही साहेब, ऐका ऐका,
एव एव- एवढ्या आपण एवढ्या सगळ्या समोर असं चूक म्हणजे का करणार असं?
साहेब, त्यांनी सगळं समोर लिहून देतो ना साहेब.
केलं ना साहेब. साहेब दोन वर्ष करत आले
नाही नाही, पण आता
टँकर येईल, आलं का टँकर?
की नाही मला सांगा.
नाही, ऐका ना, पण आता मी ऐका ना, मी
हा, तेच ना.
शिंदे साहेब ऐका ना, संबंधित या कामाला काही दिरंगाई झालीच तर संबंधित अधिकाऱ्यावर तुम्ही काय कारवाई करा?
येऊन स्वतः सांगतोय म्हणल्यानंतर काय
कारण का दोन वर्षापासून जा दोन नाही ना दोन वर्ष नाही ना
आम्हाला ते ऐका ना, पालिका
ऐका ऐका,
दोन वर्ष ऐका ना,
अधिकाऱ्यांना आम्ही चांगलं ओळखतो.
आता एवढा आहे, तुम्ही एवढं आल्यानंतर एवढं इथं लोकांनी, त्यानंतर तुम्ही असं दिरंगाई करणार नाही एवढं तर आपण
शिंदे साहेब ऐक, साहेब दोन वर्षापासून फसवताय हो.
पण केलं तर काय
साहेब तुम्ही सांगू नका, मला लेखी द्या की त्यांच्यावर कारवाई करू.
घणसोलीच्या वार्ड ऑफिसमध्ये हेच झालेलं आहे.
ऐका ना, तेव्हा दिरंगा चला ठीक आहे, अधिकार पण सोडून द्या, पण या
साहेब, लेखी दिले ना.
आम्हाला लेखी द्या साहेब,
कामामध्ये आहे ना आता इथून पुढे जर कोणी कुठल्या अधिकाऱ्याने दिरंगाई केली तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
त्यांच्या नावाचा उल्लेख करून आम्हाला लेखी द्या.
साहेब, लेखी देऊन सुद्धा झालं ना.
कारण काय माहिती आहे काय, असे लेखी आमच्याकडे भरपूर पडले तर दोन वर्षापासून आम्ही पाठपुरावाच करतोय.
मग ठीक आहे,
तुम्ही देता येता लेटर देता देता काय होतं माहिती आहे काय, पाण्याचा प्रॉब्लेम सॉर्ट नाही.
जुलै मध्ये लेख
पाणी जर भेटत नसेल तर काय करणार
नाही, आपण एक जबाबदारीनं आपण तुम्हाला मी अ, आपण लिहून दिलंय.
काही जबाबदारी राहिलेली नाही साहेब. ते साहेब
आणि मग आणि आपण हे बघ, तुमचं काम
साहेब? तुम एक बोलू बोलतो
ठीक आहे,
ऐका ना, काम आपण चालू करणार आहे,
का,
काय अर्थ नाही.
त्याच्यासाठी सेपरेट एक पाईपलाईन टाकतोय, एवढं सगळं करतोय, सकाळ संध्याकाळ तुम्ही जे म्हणलं ते केलंय आपण. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की हे चांगलं नाही वाटत की ह्या सगळ्या
काय वाटतं महिलांना?
तो वाचून दाखवा ना त्यांना.
महिला महिला इथं थांबले, लहान
साहेबांना
वाचून दाखव द्या इकडे, ये वाचवतो दे इकडे, हो दे इकडे, हो दे इकडे,
लहान मुलं आहेत.
हे बघा, ऐका
वाचून दाखवतो.
वाचू नका.
एक मिनिट साहेब. असे जे लेटर आहेत ना लिखित मध्ये जे दिलेले आहेत, आम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेवरती विश्वास राहिलेला नाही. अजून आम्हाला कायदेशीर कारवाई आम्ही अजून करू शकतो का, याच्यासाठी आम्हाला सगळ्या गोष्टी लेखीमध्ये द्या.
काय विचार नका, लांबच राहा. काय
त्याच्यामध्ये तुम्ही किती दिवसात ते संपूर्ण काम पूर्ण करणार आहे ते लिहून द्या साहेब, प्लीज.
फक्त याला पाईप टाकणार, लाईन टाकणार आहे, ते टाकणार आहे, कधीपासून टाकणार आहे? आता जाऊन टाकायला मोकळं.
हात जोडून तुम्हाला विनंती करतो आम्ही.
कारण काय हो साहेब, तुम्ही इथे वेगळं
आणि जर का
तुमचे आमचं
बोलता,
एवढ्या कालावधीमध्ये
आमचे पण आता आम्ही
तुम्ही इथे बोलता साहेब मान्य आहे, पण तुमच्या खाली तशी सिस्टम फॉलो होत नाही.
नाहीये,
ते झालं ना साहेब, दोन तारखेला
याच्यावर तुम्ही याच्यावर
पण ह्या ह्या विषयामध्ये आपण आहे ना, आपण पाहिजे तुम्ही ह्याच्यावरती आपण आठ दिवसाला पंधरा दिवसाला ह्याच्यावर आपण काय त्याची प्रगती आहे प्रोसेस ते आपण करू ना.
ते झालं, ते बोलले वेगळं आणि ते वागले वेगळं.
तुम्ही
नाही होत ना साहेब,
आठ पंधरा दिवसाला म्हणजे
तुमचे कोण हा तुम्ही बघता,
होत नाही, होत नाही साहेब.
अशी वेळ किती लागणार आहे मला सांगा.
ऐका ना ऐका ना, हे हे तिथले आहेत ना स्थानिक, हे हे आहेत साहेब, ते दोघांशी आपण पाहिजे तर आठवड्याला आपण त्याच्यावरती काय किती झालंय काय आहे.
साहेब, पण आम्ही स्थानिक असून
समिती नेमाना साहेब, ऐका ना
नाही होत साहेब.
काय उपयोग नाही. अरे
शिंदे साहेब, मी काय बोलतोय शिंदे साहेब,
तुम्ही आम्हाला लिखित मध्ये द्या ना साहेब. आम्ही तुम्हाला काय मागतो, आम्ही फक्त हेच मागतो,
वेळ मागतो, कालावधी काय तो
तुम्हाला विश्वास नाही का होईल म्हणून?
कालावधी काय आहे हे आम्हाला मला सांगा. एक मिनिट एक मिनिट साहेब, सहा महिने लागणार असेल ना तर तुम्ही आम्हाला दोन महिने वाढवून द्या.
काय होतं काय होत आहे
हा बस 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 बस, फक्त आम्हाला त्याच्यामध्ये द्या.
आमचं आमचं काही ऑब्जेक्शन नाहीये. आणि दुसरी गोष्ट,
त्याच्यात झालं पाहिजे.
आम्हाला सांगा एक वर्ष लागेल, आम्हाला दीड वर्ष द्या, चालेल, काही हरकत नाही.
दोन महिने सांगतो साहेब मी, दीड वर्ष द्या. आणि त्याच्यामध्ये ना जर त्या कालावधीमध्ये जर तो काम पूर्ण झालं नाही जर त्या कालावधीमध्ये तो काम पूर्ण झाला नाही तर आम्ही जे जबाबदार ज्यांनी कोणी हे प- पत्र देत आहेत ते स्वतः राजीनामा देऊ
कायदेशीर कारवाई करणार
असं त्याच्यामध्ये लिहून द्या आणि त्या दोघांवरती कायदेशीर कारवाई करणार की नाही?
प्लस त्या दोघांवर कारवाई काय केली?
नाही, नाही, म्हणजे आपण काय बघा, म्हणजे आपण उलट तुम्ही जसं म्हणला तसं करतो.
भाग पाडले आम्हाला इथे.
काय केलं असतं?
तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं मान्य आहे.
आम्हाला हाऊस काय माहिती
मान्य आहे की लोकांना हे चांगलं नाही वाटत.
अहो, त्या लेकरा बाळांना यायची तर हाऊस आहे का सांगा मला?
साहेब,
चांगलं काम केलं, आलो असतं का त्रास द्यायला?
दोघी जणी आजारी पडल्या.
एवढ्या महिला इथं एवढ्या रात्रीचे येत आहे, सगळे लहान लेकरं येऊन बसले.
अरे तिकडे घ्या ना.
हाऊस आहे का?
चक्कर आली, एकाची मुलगी आजारी पडली. तुम्ही सदा शेड आम्हाला इथं टाकून देत नाही. असली कसली पालिका तुम्ही? सदा शेड टाकू देत नाही आम्हाला. बोलता की नाही म्हणून इथं नाही
या महिला आणि मुलं आहेत.
त्या दिवशी तुम्हाला आम्ही भेटायला आलो, सव्वा तास इथली तुमची सिस्टम आम्हाला बाहेर तिथं थांबवावं लागली.
उन्हात आम्ही उभे राहिलो इथे.
सव्वा तास आमच्याकडे लाट्या होत्या, झेंड्या होत्या, काय होतं साहेब मला?
आम्हाला ज- आतमध्ये पण पाठवत नव्हते, माहिती आहे का?
तुम्हाला आणून द्यायचं
आपण इथून पुढचं
साहेब, ही हे जे आहे ना, हे प्रॉपर्टी, मी त्या दिवशी शब्द वापरला होता सगळ्यांसमोर, हे कोणाच्या बापाची नाही आहे साहेब, हे इथल्या जनतेच्या प्रॉपर्टी आहे, पब्लिक प्रॉपर्टी आहे. इथं सगळ्यांना, सर्वसामान्य माणूस सुद्धा तिथं झाला पाहिजे. तिथं त्यांना सन्मानानं आतमध्ये सोडला पाहिजे.
किती दिवसाच्या आत? तर ते द्या ना व्यवस्थित करून.
ठीक आहे.
ते टायमिंग द्या साहेब आणि कायदेशीर कारवाई त्या त्या दोघांवरती कायदेशीर कारवाई.
हो साहेब, शिंदे त्या दोघांवर कारवाई काय केली ते पण सांगा.
भास्कर इसामे, नितीन जाधव या दोघांवरती काय- कायदेशीर कारवाई आम्हाला
करणार की नाही तेही सांगा.
आणि मुळात टँकरचे पाणी- नाही, पालिकेतून जे दोन टँकर दिवसात टँकर जातात ते तिथं पोहोचत नाही.
झालीच पाहिजे साहेब त्यांच्यावर कारवाई.
त्या टँकरचा पैसा जातो कुठं आणि ते पाणी जातं कुठं ह्याची सुद्धा तुम्ही चौकशी करा आणि संबंधितांवर कारवाई करा.
प्लस जो कोणी टँकर घेऊन येईल पहिला तो पाणी पिणार, मग त्यांना पाणी देणार.
पाणी पण कसं आहे इथं गढूळ पाणी देता हो तुम्ही.
पहिले तुम्ही प्या ना, तर तुम्हाला माहिती आहे स्वच्छ पाणी तर पिऊन द्या ना, काय प्रॉब्लेम आहे?
शिंदे साहेब, घ्या लवकर करून, टाइम चाललाय.
हे हे तुम्ही हे पाणी खराब होणार नाही याची काळजी घेतली. खराब पाणी
मग का- पाणी जर खराब येत नसेल तर पिऊन द्या ना, काय प्रॉब्लेम काय?
नाही साहेब, तुम्ही त्या दिवशी पण बोलले ना साहेब, तिथं आरो बसवतो काय काय तुम्ही बोलले.
फिल्टर बसवतो, टाकी बसवतो, सर्व करतो, बोलून
आता जे काही दोन वेळा पण तुम्ही साहेब, दोन वेळा जे तुम्ही पाणी पाठवणार ना ते पाणी
आपलं काय बोलणं झालं होतं की तिथं हे जे काम टेंडर काढतं ते करू आणि तोपर्यंत टँकर देऊ. तुम्ही जसं त्यावेळी म्हणलं होतं की हा.
बरं, ते- ते साहेब आले, त्यांनी बघितलं, त्यांनी लेखी दिली, त्याच्यानंतर देणार होते लेखी ते. आम्ही पण थांबले पण नाही ते. कारण लेखी दिले नाही, थांबले पण नाही.
सर्वे केलं?
पाच मिनिटाचा फरक होता का? एवढे बिझी होते का? आम्ही येतो तर तुम्हाला थांबायला प्रॉब्लेम काय?
साहेब,
आणि ते प्लस एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नवी मुंबई महानगरपालिका ही सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. आपण अधिकारी आहात. ही सर्व मंडळी जी महानगरपालिकेच्या हद्दीत राहतात ही सर्व आपली मंडळी आहेत आणि एखाद्याला जर पाण्यासाठी झगडावं लागतं तर मग स्वतंत्राच्या अगोदरचा काळ काय वाईट होता?
बरोबर आहे.
एक मिनिट.
नाही नाही, तुम्ही एक माणूस माणूस म्हणून मी तुम्हाला विचारतोय.
शिंदे साहेब, ऐका ना. सकाळपासून नऊ वाजल्यापासून एक बच्चू इथं आहे. आता त्याला फीवर आहे, त्याला ऍडमिट करायला घेऊन चालले.
सहा महिने आता एकशे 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 सहा ताप आहे त्याला.
ऍडमिट करायला घेऊन चालले. अधिकारी वैद्यकीय अधिकारी ते सांगतात त्यांना ऍडमिट
स्वातंत्र्यानंतर आहोत की
हो, इकडे टाका ना.
त्यांना हॉस्पिटल
त्याच्या पैसे टाका ना त्याच्यावर जरा. साहेब, तुमच्या अधिकाऱ्यांना आहे ना अजिबात सिरियसनेस नाहीये.
ही गेंड्याची कातडी घातलेली जी मंडळी आहे, ती कधीही सुधारणार नाही.
थांबा त्यांना.
आम्ही बोललेलो त्याच्यामध्ये नमूद करून आणा साहेब, तोपर्यंत आम्ही-
हो, थांबा टोणके साहेब. हा.
वो हंड्रेड को वो बच्चे को फीवर है तो हंड्रेड के ऊपर बच्चा का अगर फीवर बढ़ता है तो कन्वल तो कन्वर्जन आ सकता है बच्चे को, तो उसको अभी ट्रीटमेंट देना जरूरी है, तो उसको लेके
कन्वर्जन है. घेऊन जा, घेऊन.
घेऊन.
वाईट आहे.
मॅडम, तसं मेडिकल
तुमच्याविषयी आहेच.
व्हिडिओ होतोय का?
की जास्त दिरंगाई झाली आणि आता लहान मुलांची तब्येत बिघडली.
नाही, म्हणूनच माझी
एखाद्याचा जीव गेला तर मनुष्यवधाचा गुन्हा असलेल्या संबंधितावर दाखल होऊ
व्हायच्या अगोदर तुम्ही ते प- पटकन ते करून घ्या, करून आणा.
दोन चेंजेस पाहिजे.
महत्वाचं आहे.
चांगली याविषयी आमचं मत चांगलं आहे, परंतु तुमच्या पालिकेतले जे अधिकारी आहेत, जे कर्मचाऱ्यांनी दिरंगाई केली आहे, खरंच यांनी गेंडे गेंड्याची कातडी पांघरली असं आपल्याला वाटत नाही का सर? पाण्यासाठी झगडावं लागतं आम्हाला. ही शोकांतिका आहे नवी मुंबई महानगरपालिकेची सर. आम्हाला तू- आज आपण ज्या जागेवरती असता तर माणूस काय विचार करू शकतो आपण?
त्यांच्यावरती कारवाई होणार.
कारवाई होणार.
साहेब, त्या दोन अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे, तर ते लिहून द्या त्याच्यामध्ये.
अशा पद्धतीने आम्हाला
आणि आम्हाला काय
माणूस म्हणून जगण्याचा त्या माणसाला काही एक अधिकार नाही.
ते रिटर्न मोरे साहेब, या ना.
या ना मोरे साहेब.
ते द्या रिटर्न, ते लेटर रिटर्न द्या, नाही तर परत आणि
नाही नाही ते घेतले साहेब. साहेब, त्याच्यामध्ये एवढंच मेन्शन करा की साहेब, त्याच्यामध्ये फक्त एवढंच मेन्शन
आम्ही स्वतंत्र नंतर राहतोय.